Good morning friends, happy happy काय Wednesday, sorry sorry happy Wednesday. आणि कालचा ब्लॉग कसा होता? मस्त होता ना टिटवाळ्याचा ब्लॉग? ओवीनी पण अजून बघितला नाही, पण आता बारा वाजता पोस्ट होईल, नक्की जाऊन बघा. आणि आजचा ब्लॉग थोडा मी पॉज घेतोय, कारण आज मला परत गाऊन व्हिडिओज आले आहेत माझ्या पप्पांच्या seventy two seventy two birthday सेलिब्रेशनचे. गाववाल्यांनी खूप उत्साह दाखवून त्यांचा बर्थडे एकदम जल्लोषात साजरा केलाय. सो त्याचे काही क्लिप्स आता मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे आणि ते तुम्ही बघा आणि सांगा कसं वाटलं, आणि नक्की शुभेच्छा द्यायला विसरू नका. ओके, तुम्हाला काय बोलायचं आहे? तुम्ही द्या ना शुभेच्छा बाबांना इकडून. हॅपी बर्थडे बाबा. हा काय?
खरोखरच आजचा दिवस आज भाग्याचा दिवस म्हणावा लागेल, कारण मुंबईसारख्या शहराच्या ठिकाणी राहत असलेले अरुणजी सावंत हे आज गावामध्ये आपल्या मूळ घरी आपला बहात्तरवा वाढदिवस तुम्हा सर्वांच्या साक्षीने आणि ग्रामदेवता लिंग महादेवीच्या कृपा आशीर्वादाने त्यांचा हा बहात्तरवा वाढदिवस संपन्न होत आहे. खरोखरच त्या ग्रामदेवतेला विनंती आहे की या खरोखरच आज बहात्तरवा वर्ष त्यांचं पूर्ण होऊन त्र्याहत्तरव्या वर्षात पदार्पण करत आहेत. असं वाटतं की हा माणूस कमीत कमी पंचावन्न साठच्या वयाचा माणूस आहे. खरोखरच एकदम राहणीमान आज भाग्याचा दिवस म्हणावा लागेल, कारण आज त्यांच्या या वास्तूमध्ये तुम्हा सर्वांच्या साक्षीने आज हा वाढदिवस इथे संपन्न होत आहे. त्र्याहत्तरव्या वर्षामध्ये ते पदार्पण करत आहेत. असं हे खरोखरच आज त्यांनी बहात्तर वर्ष अशी चांगल्या प्रकारे जीवन जगलं आहे. वया आता त्यांना आहे सर्वांच्या प्रथमेश सावंत बापू असू दे यांनी इथे उपस्थित आज अरुण सावंत यांना औक्षण करत आहे. एकदम सगळ्यांच्या लोकप्रिय असे सर्वांची मन जिंकणारे लहान
आवाज बंद कर याचा.
मोठ्या उत्साहाने संपन्न होत आहे. वाढदिवसासाठी उपस्थित दिवस त्याच्या वास्तूमध्ये मोठ्या सेवेकरून आता उत्साहाने संपन्न होत आहे. आई पावनाई अरुणाबाईंना उदंड आयुष्य देऊ दे. त्यांच्याकडून जसं सामाजिक कार्य घडत आहे तसंच याही पुढे घडू दे. त्यांना या बहात्तर वाढदिवसाच्या आपल्या सर्वांच्या वतीनं लाख लाख शुभेच्छा आहे.
हा चालेल गुरुजी, चालू करा. हा. गाणं लाव रे, गाणं लाव. थांबा थांबा. चला स्टार्ट.
हॅपी.
ना ना हॅपी
हॅपी.
Happy birthday, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
आपल्या वाडीतील अरुणजी सावंत यांचा बहात्तरवा वाढदिवस संपन्न होत आहे. कट्टर हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी विचाराने प्रेरित झालेले एक हिंदुत्वाचं.
मी काय म्हणते, टोपात काढून त्यांका ना देणार ना पहिलं कुठे तो दुसरा टोपी आहे. खाऊ घेतल्या नाही, दुसरा टोपी आहे.
ओके मित्रांनो, फायनली मी ऑफिसला पोहोचलोय. Thank you baby. बेबीने सुखरूप पोचवलं. पण कसे वाटले तुम्हाला गावचा व्हिडिओ आणि कसा वाटला माझ्या पप्पांचा बर्थडे सेलिब्रेशन जो गावातल्या लोकांनी केला? मला तर खूप आवडला आणि खूप जल्लोषात केला, सगळ्यांनी खूप एन्जॉय केलं. सो आता तेच उत्सवाची जी मजा आहे ते आता मी पुढे एक्सटेंड करणार आहे. काय करणार आहे ते मी ऑफिसमध्ये जाऊन सांगतो. चला. ओके मित्रांनो, सो आमच्या बाराव्या एंगेजमेंट ॲनिव्हर्सरी, आमच्या पप्पांच्या बहात्तराव्या बड्डेच्या निमित्ताने मी आणि बाराव्या एंगेजमेंट ॲनिव्हर्सरीच्या निमित्ताने मी पूर्ण फ्लोअरवर हँडमेड चॉकलेट्स वाटणार आहे, प्रणिताने बनवलेले. तुम्हाला मी बोललो ना, त्या बेकर शॉपमध्ये गेलेलो तर तिकडून ह्याची सामग्री घेतली ती चॉकलेटची. अजून पुढे येणार आहे त्याच्याबद्दलची माहिती, पण आता हे चॉकलेट्स त्यांना वाटत. चला बघा.
सो चॉकलेट्स सगळ्यांना देऊन झाले आणि सगळ्यांना खूप आवडले. सो चॉकलेट सगळ्यांना वाटून झाले, सगळ्यांना खूप आवडले. आणि आता ह्याच्या पुढची स्टेप जी असणार की प्रणिता आणि आम्ही आम्ही मेनली ऑर्डर घेणार आहे चॉक ऑफिसवाल्यांकडून आणि ऑब्व्हियसली आमच्या ओळखीत जे काही असतील त्यांच्याकडून. याआधी पण प्रणिताने चॉकलेट्सची ऑर्डर घेतली होती, खूप सक्सेसफुल झालं होतं. सो म्हणून परत एकदा आता हा ऑप्शन आम्ही ओपन करणार आहे लोकांसाठी. I hope त्यांना आवडेल. चला. सो मित्रांनो, आजचा लंच मेनू आहे वाटाणे, चपाती, शिमला मिरची फ्लावर मिक्स, सलाड, भात, गोडी डाळ आणि हे. ॲक्च्युली मी आता जेवून लगेच घरी निघणार आहे, कारण मला जरा बरं वाटत नाही आहे. सो आता मी डाय आता मी डायरेक्ट तुम्हाला जेवून झाल्यावर घरीच दिसेन. चलो. हॅलो फ्रेंड्स, तर मी फायनली घरी आलो जेवून आणि घरी येऊन थोडा आराम केला, बरं वाटत नव्हतं. आता मी ऑफिससाठी लॉग इन केलंय, पण I hope तुम्हाला गावच्या सेलिब्रेशनचे व्हिडिओ आवडले असतील. आज बाकी विशेष काही दाखवता नाही आलं. असा एक दिवस असतो जेव्हा मी दमतो, सो आज तो दिवस आहे. आता प्रणिता आतमध्ये गरमागरम चाय बनवून आणेल, तोपर्यंत ओवी बघा, ओवी मॅडम आली आहे, काय करते दाखवतो. हे बघा, आली आणि टीव्ही बघायला बसले. मला भेटली पण नाही, विचारलं पण नाही मला मी कसा आहे. अरे पोपट पण बोलल्यावर बोलते, मग जवळ पण नाही घेतलं तिने. हे बाई कसं रोबोट आहे बघ, बोलल्यावर सगळं करते रे देवा, सगळं बोलल्यावर करते, काय फायदा बोलल्यावर करते सगळं.
हम्म.
काय नाही, मी बरं आहे आता.
हम्म.
ओवी मला त्रास देते ना म्हणून मला असं, ओवीला मी काल रडवलं ना म्हणून ओवीने असं शाप दिला मला.
अशा नाही दिलं, नक्की नाही दिलं.
हा नक्की नाही ना, जा. चला आता चहा पितो, बायकोचं पण तोंड दाखवतो ना. ओके, प्रणिताने मला चहा दिली, ती माझी चहा पिऊन झाली आहे. आणि आता प्रणिता बिझी झाली आहे चॉकलेटची ऑर्डरला. आमची पहिली ऑफिशियल चॉकलेटची ऑर्डर आली आहे शाळेतून. आणि प्रणिता, ऑफिसमध्ये पण सगळ्यांना तुमचे चॉकलेट आवडले
Thank you everyone. I hope तुम्ही ऑर्डर्स द्याल मला लवकरच.
त्यांना ते. हो, सो
अजून पण माझ्याकडे ऑप्शन्स आहे, मी लवकरच सगळी डिटेल्स देईन तुम्हाला, हेच कळवतील तुम्हाला, मीही देईन.
सो ही पहिली ऑर्डर आली आहे, पहिली दोन बॅच ऑर्डर गेली ना, दोन चॉकलेटची ऑर्डर आली आहे.
दोन दोन चॉकलेट्सचे.
Congratulations, congratulations.
Thank you, तुमच्या गायडन्समुळे हे शक्य झालं. प्लीज असंच गायडन्स देत राहा मला प्लीज.
अरे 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 अरे
गणपती परमेश्वर.
आणि असेच भरपूर चॉकलेटचे ऑर्डर येतील तुम्हाला तथास्तु. ठीक आहे, चला आता याच गोड नोटवर ओवी आता ब्लॉग एंड करेल.
Thank you.
ओवी बघ काय घाणेरडं बघते रे, देवा देवा देवा. तिथूनच एंड करत द्या.
जर तुम्हाला हा आजचा व्हिडिओ आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा अर्थ चॅनल सगळंच इन मराठी. तोपर्यंत मी ओवी सावंत आणि माझा परिवार तुमची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि ही बघा मोदक संपवते बघ बाप्पा.
माझा बाप्पा देतो छोटासा.